मराठवाड्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातलाय. मराठवाड्यातील पंच्याहत्तर मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. बीड आणि धाराशिवमध्ये तर पाणीच पाणी पाहायला मिळते. या पावसामुळे धाराशिवमधील अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. काहींची तर घरेच्या घरे पाण्यात गेली आहेत. त्यामुळे गावात राहणाऱ्या लोकांनी छतावर चढून आपले जीव वाचवले आहे. ढगफुटी सदृश्य झालेल्या या पावसामुळे मराठवाड्यातील आणि विशेषतः धाराशिवमधील परिस्थिती बिकट बनली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या परिस्थितीची सविस्तर माहिती घेतली. यावेळी त्यांनी अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, बीड आणि परभणी या भागात अतिवृष्टी झाली आहे आणि जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला तर दहा जण ग-, जखमी झाले आहेत, अशी माहिती त्यांनी माध्यमांसोबत बोलताना दिली आहे.
गेले काही दिवस मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चाललेली आहे. साधारणपणे आतापर्यंत नऊशे पंच्याहत्तर पॉईंट पाच मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे, जो सरासरीच्या एकशे दोन टक्के इतका आहे. काही भागामध्ये पूर परिस्थितीमुळे लोक अडकलेले आहेत. बीडमध्ये रेस्क्यू ऑपरेशन आपण चालवलं आहे, धाराशिवमध्ये रेस्क्यू ऑपरेशन चालवलेलं आहे. धाराशिवला आता सत्तावीस लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने एनडीआरएफने बाहेर काढलंय. दोनशे लोकांना अजून वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. आमचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन त्या ठिकाणी आहेत. त्यांनी ॲडिशनल हेलिकॉप्टरची मागणी केली आहे. तीही मी जी काही आपले मिलिटरी आहे त्या मिलिटरीशी बोलून अजून कुठून आपल्याला ॲडिशनल हेलिकॉप्टर आणता येतील का अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे. विशेषतः गेल्या काही दिवसांमध्ये अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, बीड आणि परभणी या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे, दहा जण हे जखमी झालेले आहेत. आता एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या सतरा तुकड्या या या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळातच आपण शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत करण्याच्या ऐवजी जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो. त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत. यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो. पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच.